पिंपळगाव खंडाळा व मनेगाव क्लस्टर नंबर 3 मध्ये पाणलोट यात्रेनिमित्त प्रभात फेरी, पाणलोट मार्गदर्शन, वृक्ष लागवड, नवीन कामाचं भूमिपूजन, पूर्ण कामाचं लोकार्पण, पाणलोट विषयक निबंध, चित्रकला व रांगोळी स्पर्धांचं बक्षीस वितरण इत्यादी कार्यक्रम पार पडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अध्यक्षांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. ठक्के पुंडक कांबळे व गणेश सूर्यवंशी यांनी उपस्थित शेतकऱ्यांना जमीन, पाणी, जंगल व झाडे वाचवण्याबाबत मार्गदर्शन केले. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा अशा घोषणा देत गावातून प्रभात फेरी काढली. त्यात शाळकरी विद्यार्थी विविध वेशभूषा करून सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला सरपंच रुखमानबाई चव्हाण, उपसरपंच किशोर कुलकर्णी, रमेश साळुंके, उपविभागीय जलसंपदा अधिकारी राठोड, उपविभागीय कृषी अधिकारी, जलसंपदा अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, पाणलोट समिती प्रतिनिधी, NGO प्रतिनिधी, पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक सचिव, बचत गटातील सर्व महिला, शेतकरी गटांचे सदस्य, गावकरी, प्रगत शेतकरी, आजी माजी सर्व कार्यकर्ते, तरुण वर्ग, शालेय विद्यार्थी, शिक्षक असे समाजातील सर्व घटकांची उपस्थिती होती. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.